उंच धरूया हाती झेंडा मराठीचा.
झेंडा मराठीचा या यूट्यूब वाहिनीवर मी प्रसाद मोकाशी आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा वाढदिवस म्हणजेच लहान मुलांच्या करमणुकीच्या आणि विविध कार्यक्रमांची रेलचेल असलेला दिवस. चौदा नोव्हेंबरला प्रबोधन संस्थेच्या कुर्ला शाळेतील कार्यक्रमात असाच त्रिवेणी संगम साधला गेला. लहान मुलांचं छोटंसं नाटक, त्याचप्रमाणे माझा बालरंग या त्रैमासिकाचा दुसरा वर्धापन दिन हा सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमामध्ये लहान मुलांच्या सोबत अभिनेत्री श्रद्धा हांडे, त्याचप्रमाणे अभिनेत्री त्रिशा ठोसर यांचं लहान मुलांबरोबरचं असलेलं एक छोटंसं वेगळं ऋणानुबंध आणि त्याचप्रमाणे माझा बालरंगमध्ये नियमित लिखाण करणाऱ्या लेखकांचा सत्कार, त्यांचं मनोगत असा त्रिवेणी संगम साधला गेला होता. या सं कार्यक्रमातून लहान मुलांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांविषयी एक छोटीशी नाटिका सादर केली होती. ही नाटिका म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची गडकिल्ले हे कशा प्रकारे असावे, त्या गडकिल्ल्यांची स्वच्छता आणि सुरक्षितता कशी असावी आणि त्यात गडकिल्ल्यांचा सहलीमधनं मुलांनी नेमकं काय शिकलं पाहिजे या संदर्भाची माहिती आपल्याला त्या नाटिकेतून दिली होती. या नाटिकेचं लिखाण केलं होतं माझा बालरंगच्या लेखिका प्रतिभा सराफ यांनी.
पण रायगडच्या पायथ्याशी आपण आधी आपल्या जिजाऊंचे दर्शन घेतले ना?
अगदी बरोबर आहे तुझं. प्रकृती बिघडल्यामुळे जेव्हा गड चढणे उतरणे कठीण झाले होते, त्यावेळेस ते रायगडाच्या पायथ्याशी राहिले होते. त्यांनी त्यांनी त्यांचे स निधन पाचाड, त्यांची समाधीही तिथे आहे.
राजमाता जिजाबाई महासाहेब यांची समाधी पाचाड. बाई बाई, हे बघा, मला माहिती मिळाली. शाबास बेटा, जा जागेवर जाऊन बघ.
म्हणूनच तर आपण इथे एक ग्रुप फोटो काढला. अशा या श्रेष्ठ माऊलीला आपण नमन करूया. असेच काही फोटो हे आपण शिलालेखांच्या पुढे काढू. शिलालेखन म्हणजे काय? शिला म्हणजे शिळा, शिळा म्हणजे दगड आणि लेख म्हणजे त्यावर लिहिलेला मजकूर. ज्या मजकुरातून ज्या मजकुरातून आपल्याला राजे महाराजांविषयी, गड किल्ल्यांविषयी माहिती मिळते.
यावेळी सांगितलं. आणि त्याचप्रमाणे या कार्यक्रमात माझा बालरंगच्या लेखिका प्रतिभा सराफ, त्यानंतर प्रशांत गौतम यांचा सत्कारही करण्यात आला.
खूप आज मजा येते मला की आज बालदिन आपण इतक्या चांगल्या प्रकारे इथे साजरा करतोय. आणि बालरंगबद्दल मी काय बोलू, मी त्याची लेखिका असल्याबद्दल मला खरंच अभिमान वाटतो. आणि प्रशांत सरांचं मला खास कौतुक करायचं आहे की त्यांनी दिवाळीच्या खूप अगदी थोडे दिवस आधी मला त्यांनी सांगितलं की बालरंगासाठी खूप कविता आणि कथा आलेल्या आहेत, तर तुम्ही काहीतरी वेगळं लिहा. आणि म्हणून मग ती एकांकिका मी लिहिली. आणि फक्त मला दोनच गोष्टी सांगायच्या आहेत की इतका सुंदर स्टेज त्यांनी एवढ्याशा जागेत असा छान तयार केला होता, मस्त ते चढत होते उतरत होते मुलं, इतकं छान वाटत होतं सगळं. अशासाठी नाही की ते माझं नाटक होतं म्हणून, पण त्या मुलांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद उत्साह आहे तो मला असं वाटलं की खरोखरी हा अधूनमधून का होईना मुलांना मिळायला हवा. आणि त्याच्यासाठी आपण आत्ताच नाही तर कायमस्वरूपी या बालरंगासाठी लिहित राहायला हवं. आणि रजनीश राणे सर, तुमचे खरंच धन्यवाद. आणि दोघंही मिस्टर अँड मिसेस कोरगावकर, इतका उत्साह त्यांचा आहे. आणि या दोन्ही मुली, किती मला कौतुक वाटतं श्रद्धाचं आणि क्रिशाचं, की इतक्या लहान वयात त्यांना सगळं मिळतंय हे सगळं. आमच्या लहानपणी तर आम्ही म्हणजे ही जी ट्रिप आहे जी रायगडची, ती मी स्वतः माझ्या ताईबरोबर जाऊन ती केलेली आहे. आणि केवळ ताई असल्यामुळे शाळेमध्ये आईने मला तिच्याबरोबर पाठवलं होतं. आणि मी एकही शब्द मनाचा त्याच्यात घातलेला नाही आहे. जशी माझी शाळेची सहल होती तसंच्या तसं मी ही नाटक लिहिलेलं आहे. तर मला सगळ्या मुलांना हेच सांगायचं आहे की तुम्ही जेव्हा एखादा कार्यक्रम बघायला जाता, एखाद्या सहलीला जाता, तुमच्या आता इथे एक कार्यक्रम सादर झाला तर ह्याच्याविषयी तुम्ही काही ना काहीतरी रोज एक पाच वाक्य का होईना तुम्ही लिहायला पाहिजे.
हां, मग ते तुमच्या कथेच्या स्वरूपात असेल, लेखाच्या स्वरूपात असेल, कवितेच्या स्वरूपात असेल, कुठच्याही स्वरूपामध्ये, पण एक वही करा सगळ्या मुलांनी आणि त्याच्यामध्ये काही ना काहीतरी लिहायला सुरुवात करा. ही खूप चांगली सुरुवात तुमच्या आयुष्यातली आहे. तुम्ही खूप अशा या इतक्या लहान वयात तुम्ही प्रस्थापित होऊन जाल. आमचं आता इतकं वय झालेलं आहे, जेव्हा कुठे आम्हाला हे सगळं मिळतंय तर तुम्हाला खूप लहान वयात हे सगळं मिळू शकेल. त्याची सुरुवात तुम्ही आत्तापासून करा, एवढं सांगून मी माझं भाषण संपवते. धन्यवाद.
यानंतर मी प्रशांतजींना विनंती करेन की त्यांनी दोन शब्द बोलावेत.
नमस्कार मित्रांनो, बालदिनाच्या आणि बालरंगाच्या वर्धापन दिनानिमित्त आपल्या सगळ्यांशी गप्पा मारायचा योग इथं आज माझ्यासाठी अत्यंत अनपेक्षित आला आहे. भाऊ डॉक्टर भाऊ कोरेगावकर, आमचे मित्र रजनीश मा रजनीशजी राणे, प्रतिभाताई सराफ आणि श्रद्धा मॅडम आणि छोटी चिमुरडी श्रीषा शुभांगी मॅडम. गोष्ट अशी आहे मित्रांनो की साधारणपणे दीड ते दोन वर्षापूर्वी दीड ते दोन वर्षापासून मी ह्या परिवाराशी जोडला गेलो. तर तुम्हाला हे आधी सांगितलं पाहिजे की आमचे मित्र, आमचे परमस्नेही रजनीशजी राणे यांच्या संपर्कात आम्ही एकाच ठिकाणी काम करायचो आणि तेव्हापासून जो संपर्क वाढत गेला, मित्र म्हणून संपर्क वाढत गेला, तो इथपर्यंत येऊन टेकला आहे. तर वेगळ्या कल्पना लढवाव्या की त्यांनीच, तर इथपर्यंत हा जो प्रवास आहे तर हा इथपर्यंत सुरुवात झालेला आहे. तर दोन वर्षापूर्वी जेव्हा ही माझ्याकडे जबाबदारी आली ही की समन्वयक संपा समन्वय संपादकीय समन्वयक म्हणून काम करायचं, तर हे संपादकीय समन्वयक म्हणजे काय असतं माहिती आहे का मित्रांनो, की छान छान लेखकांच्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या. तर त्या कशा पोहोचवायच्या, तर त्या या माध्यमातून, मासिकांच्या माध्यमातून पूर्ण करायच्या. तर ह्या आपली एक साधारणपणे मला सांगायला आनंद वाटेल बालमित्रांनो की आपली साठ ते सत्तर लेखकांची टीम आपली बालरंगाची आहे आणि हे सगळी बा सगळ्या बाल आपल्या सगळी याच्यामुळं काय होतं माहिती आहे का की सत्तर सत्तर ते सगळे लेखक हे राज्यभरातले लेखक आहेत, सगळे हे सगळे साहित्य अकादमी पुरस्कारप्राप्त लेखक आहेत. ह्या सगळ्यांना आणि योगायोगानं सगळे माझे मित्रत्वाचं नातं असं पुढे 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 सरकत गेलं, ते बालरंगापर्यंत असं येत गेलं पूर्ण. तर या सगळ्यांचा व्यक्तिगत परिचय तर आहेच आहे, पण दुसरी गोष्ट अशी, हे सगळेजण आपल्याकडे लिहितात. हे किती नाव जणांचे नाव मगाशी थोडं नावं पाहिले मी, आपल्या बालरंगासाठी किती जणं लिहितात इथं की राजीव तांबेपासून सगळे साहित्य अकादमी पुरस्कारप्राप्त लेखक आपल्या बालरंगाचे लेखक आहेत.
सगळे आणि दरवेळेला लेखकांची टीम चांगली असेल, समृद्ध असेल की तो मासिक किंवा बालरंग किंवा अजून कोणतंही मासिक अतिशय समृद्ध होतं आणि त्यामुळे त्यांचं वाचक पण समृद्ध होतो. आज इथं मला इथं येण्याची संधी अनपेक्षित यासाठी मिळाली. मी आलो आहे छत्रपती संभाजीनगर इथून, परवा दिवशी आलो काही कामानिमित्त. आणि आजचा आपला कार्यक्रम, तर आजचा कार्यक्रम माझ्यासाठी अनपेक्षित असा आहे की मला हे अपेक्षित नव्हतं हे की इथं मला बोलवतील, इथं कार्यक्रमामध्ये आपण संवाद साधायला मिळेल. आणि देव मागतो एक डोळे, काय नंतर दोन डोळे मिळतात ते, असं प्रकार. तर इथे आज दोघींची भेट झाली. आज सत्या मॅडमला आम्ही ऐकतोच, पाहतोच, पण छोटी चिमुरडी झी टीव्हीवर आता आपण तिथं बघितलं, या सगळ्यांच्या सानिध्यामध्ये आणि आमच्या प्रतिभाताई, रजनीजी राणे या सगळ्यांची पुन्हा पुन्हा भेट झाली, शुभांगी मॅडमची पण भेट झाली आणि आपल्याशी संवाद साधण्याची संधी मिळाली. तर स पुन्हा एकदा बालरंगाच्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा, बालदिनाच्या शुभेच्छा. आपण थोडा वेळ लहान होऊयात असं म्हणून आपण इथे आपण सगळे आज इथं छान एन्जॉय करूयात, आनंद घेऊयात. काय आनंद हा फार महत्त्वाचा आहे, कारण आपल्याला एक गोष्ट महत्त्वाची याच्यातली आहे की आपल्याला भूतकाळाचं काही माहीत नाही आहे, आपल्याला भविष्याचं काही माहीत नाही, पण आपल्या हातात एकच गोष्ट आहे की वर्तमानाचा क्षण आनंदात जगणं हे सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे. मग आपल्या हाती आलेला क्षण आपण आनंदात जगा आणि तो इतरांसाठी शेअर करा. इतकं म्हणून मी थांबतो. मला इथं बोलण्याची अनपेक्षित संधी दिली याबद्दल मी आपले आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझा बालरंग ह्याचा वर्धापन दिन, द्वितीय वर्धापन दिन खूप थाटामाटात साजरा झाला. पंडित नेहरूंचं स्मरण करताना बालदिन साजरा झाला, त्याचप्रमाणे माझा बालरंगाचा द्वितीय वर्धापन दिनही साजरा झाला. मुलांचं नाटुकलं आणि लेखकांचा सत्कार, त्याचप्रमाणे कलावंतांचा संवाद, या तीनही गोष्टींचा संगम या कार्यक्रमात साजरा झाला. म्हणजे तुम्हाला हा कार्यक्रम कसा वाटला, त्याचप्रमाणे हा मा झेंडा मराठीचा भाग तुम्हाला कसा वाटला याबद्दल तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला झेंडा मराठीच्या वाहिनीवर कळवाच. त्याचप्रमाणे हे चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना सांगा आणि मराठी भाषा टिकवण्यासाठी, मराठी भाषा अधिकाधिक समृद्ध करण्यासाठी या झेंडा मराठीच्या उद्दिष्टांना आपलं पाठबळ द्या, समर्थन द्या. धन्यवाद. नमस्कार.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठी.